मकोका अंतर्गत प्रस्तावित करण्यात आलेली कारवाई टाळण्यासाठी सहाय्यक फौजदाराच्या माध्यमातून संशयितांकडे 65 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या 5 जणांविरुद्ध अकलूज पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक फौजदार मिलिंद बळवंत नलावडे हा कोल्हापूर पोलीस मुख्यालयात कार्यरत असून त्याच्यासोबत माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक जवळील वडाचीवाडी येथील सतीश सावंत, समीर पानारी वय 35 राहणार महावीरनगर तालुका हातकणंगले, मुंबईतील कमलेश रमेश कानडे राहणार लालबाग मुंबई आणि लाला उर्फ लालासाहेब ज्ञानेश आडगळे राहणार अकलूज तालुका माळशिरस यांचाही त्यात समावेश आहे. पोलिसांनी समीर पानारी व लाला हाडगळे यांना अटक केली आहे. अकलूज येथील प्रदीप चंद्रकांत माने वय 25 हा तरुण मजुरी करतो. 14 जून 2025 रोजी त्याच्यावर लक्ष्मण बाबाजी बंदपट्टे याच्यासह 13 जणांच्या टोळीने प्राणघातक हल्ला केला होता. यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि सध्या ते कारागृहात आहेत. पोलिसांनी कारागृहातील त्या सर्वांवर मकोका अंतर्गत महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कारवाई प्रस्तावित केली. त्याचा प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलाय. तो प्रस्ताव रद्द करण्यासाठी 5 जणांनी खंडणी मागितल्याचे फिर्यादीत नमूद आहे. दरम्यान अकलूज पोलिसांनी समीर पानारीला 28 सप्टेंबरला तर लाला आडगळेला 23 सप्टेंबरला अटक केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली तेव्हा त्यांनी सतीश सावंत, कमलेश कानडे, सहाय्यक फौजदार मिलिंद नलावडे यांची नावे घेतली. नलावडे सध्या कोल्हापूर पोलीस मुख्यालयात कार्यरत असून रजेवर आहेत. खंडणीच्या गुन्ह्याचा तपास खोलवर केल्यास अशा पद्धतीने खंडणी उकळणारी कोल्हापूर, उपरी, मुंबई आणि सोलापूरमधील संशयितांची टोळी उघड होऊ शकते असे बोलले जात आहे. दरम्यान संशयित आरोपींनी कारवाई संदर्भातील माहिती कुठून तरी घेऊन हे कृत्य केले आहे. उर्वरित संशयितांच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना झाल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी दिली.